मित्र हो नमस्कार. सध्या विविध कारणामुळे चर्चेत असलेलं नाव म्हणजे लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके सध्या OBCंचा चेहरा बनू पाहत आहेत. बीडकडल्या भागामध्ये लक्ष्मण हाके यांच्या सभा मोठ्या प्रमाणावर होत आहेत आणि त्यांना प्रतिसादही मोठ्या प्रमाणावर मिळतो आहे. अशा बातम्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून झळकताना आपण पाहत असतो. मध्यंतरी लक्ष्मण हाकेने एक विधान केलं की आमच्याकडं 11 क्वालिफाईड तरुण आहेत मराठे, त्यांना त्यांच्या मुलीची लग्न ह्या मुलांसोबत लावून देतील का? अशा प्रकारचं वादग्रस्त विधान केल्यानंतर दररोज लक्ष्मण हाकेला हजारो फोन जात आहेत, कोण धमक्या देतोय, कोण शिव्या देतोय आणि म्हणून सरकारनं आता लक्ष्मण हाके यांना सिक्युरिटी दिलेली आहे. होय, लक्ष्मण हाके सध्या पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रावर वावरताना दिसत आहेत. कालच पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी लक्ष्मण हाके यांची एक छोटीशी मुलाखत घेतली. त्यावेळेस स्वतः राहुल कुलकर्णी असं म्हणाले की लक्ष्मण हाकेच्या पाठीमागं 2 गाड्या आणि पुढं एक गाडी, म्हणजे 3 गाड्या पोलिसांच्या लक्ष्मण हाके यांना संरक्षण आहे. आणि पुढं बोलताना राहुल कुलकर्णी असं म्हणाले, लक्ष्मण हाके तुम्हाला हेच पाहिजे होतं का? त्यामुळे मला असं वाटतं की राहुल कुलकर्णी यांनी जो लक्ष्मण हाकेला चिमटा काढला तो मात्र मार्मिक आहे, कारण वादग्रस्त विधानं करायची, लोकांचा राग आपल्या अंगावर ओढून घ्यायचा आणि ह्यातून जनभावना उसळल्या की सरकारकडं संरक्षण मागून घ्यायचं, अशा प्रकारचं वातावरण लक्ष्मण हाकेने निर्माण केलं आणि म्हणून आज सरकारच्या तिजोरीतनं लक्ष्मण हाकेंना संरक्षण देण्यात आलेलं आहे. म्हणजे संरक्षणासाठी लाखो करोडो रुपये खर्च होतात, हे लाखो रुपये जनतेच्या पैशातून खर्च होतो हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे लक्ष्मण हाकेनं स्वतःहून वादग्रस्त विधानं करायची, तोंडाला येईल ती बोलायचं, अगोदर गहाण करायची आणि मग नंतर सरकारकडं संरक्षण मागायचं. आणि सरकारनं देखील, कारण ह्यांचेच बापजादे वरी बसलेले आहेत आणि त्यांनी देखील लगेच ते संरक्षण मंजूर करून घ्यायचं आणि आज सरकारच्या तिजोरीतनं लाखो रुपये खर्च करून लक्ष्मण हाकेला संरक्षण दिलं जाते. लक्ष्मण हाके हे काय संविधानिक पदावर बसलेले आहेत का? लक्ष्मण हाके असं कोणतं सामाजिक कार्य करतात ज्यांच्यामुळं त्यांच्या जीवाला धोका आहे? लक्ष्मण हाके अगोदर घाण करतो, अगोदर जे नाही ते बोलतो, लोकांच्या भावना दुखावतो आणि लोकांच्या भावना दुखावलेल्यांना जर आज संरक्षण मिळत असेल तर याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. लक्ष्मण हाकेची लायकी मार खाण्याची आहे आणि या मार खाण्यापासून वाचवण्याचं काम सरकार करत आहे. आज अनेक माहिती अधिकार कार्यकर्ते ज्यांच्या जीवाला प्रचंड धोका आहे ते माहिती अधिकार कार्यकर्ते स्वतःला संरक्षण मागत असताना गृह खातं त्याच्याकडे लक्ष देत नाही, परंतु दुसरीकडं लक्ष्मण हाकेला मागितल्या मागितल्या संरक्षण कुणी दिलं, का दिलं याच्यावर देखील संशोधन होणं गरजेचं आहे. कारण पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी जे सांगितलं की लक्ष्मण हाके ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी तिथले पोलीस बांधव असतील किंवा लक्ष्मण हाकेच्या ताफ्यामध्ये 3 पोलिसांच्या गाड्या असतात, म्हणजे एवढं पोलीस संरक्षण लक्ष्मण हाकेला का, याचं देखील उत्तर महाराष्ट्र सरकारनं देणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.